तुम्हाला माहिती आहे मंडळी, आपल्या कोल्हापूरमध्ये कित्येक वर्षापूर्वीचा एक झाडाचा बुंधा आहे. तो एक नाही, दोन नाही, 100 नाही, 1000 नाही, 1 लाख नाही, तर तो 2 कोटी वर्षापूर्वीच आहे. तर ह्या झाडाच्या बुंद्याबद्दल आपण आज जाणून घेऊया आपल्या शिवाजी विद्यापीठाच्या बॉटनी विभागाच्या प्रमुखांकडून.
हा 2 कोटी वर्षापूर्वीचा आहे. मेसेम्ब्रिओझायलॉन महाबला या नावाने त्याचं नामकरण केलेलं आहे. हा पुदुचेरी किंवा pondicherry या भागातनं कलेक्ट केलेला आहे. हा दगड जो तयार झालेला आहे तो अश्मीभवन या प्रक्रियेने किंवा पेट्रिफिकेशन या प्रोसेसने तो तयार झालेला आहे. आणि या दगडाचं महत्त्व जर असं सांगायचं असेल तर इव्होल्युशनच्या पिरियडमध्ये हा डायनासोर आणि त्या काळातील हा स्पेसिमन आहे. प्लांटची जी प्रोसेस आहे इव्हॉल्युशनची, तर त्याच्यामध्ये जे कुणापासून आपण आज सध्या इव्हॉल्व झालो आहोत याची जर माहिती घ्यायची असेल तर या फॉसिल स्पेसिमनचा त्याच्यामध्ये महत्त्वाचा रोल आहे. लांबून पाहताना वाटेल की हा एक दगड आहे, तर हा दगड नसून तो स्पेसिमन आहे, मेसेम्ब्रिओझायलॉन महाबल आहे. तर या वनस्पतीच्या खोडाचं रूपांतर हे अश्मीभवन प्रक्रियेमध्ये दगडामध्ये झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये जर रिंग पाहिल्या तर आपण ते लक्षात येईल की या रिंगवरनं की हा दगड कसा फॉर्म झालेला.
तुम्हालाही आपल्या आसपास असलेल्या अशा अनोख्या गोष्टींची माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.